ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चारमध्ये सध्या प्रचाराची धूळ चांगलीच उडतानाचं चित्र बघायला मिळत आहे. घरोघर जाऊन या ठिकाणी उमेदवार नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्याचप्रमाणे छोटेखानी रॅली काढून नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केण्यात येत आहे. या ठिकाणी श्री सिद्धार्थ संजय पांडे, मुकेश मोकाशी, स्नेहा आमरे हे आणि आशा शेरबहादूर सिंग हे उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये उतरले आहेत. नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे. हा प्रभाग चांगलाच विकसित प्रभाग आहे. मात्र या प्रभागाच्या स्वतःच्या समस्या आहेत, या सोडवण्याचा प्रयत्न पुढच्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये करण्यात येईल असं यावेळेस स्नेहा आमरे, मुकेश मोकाशी आणि सिद्धार्थ पांडे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. प्रभागामध्ये युतीला अतिशय चांगलं आणि सकारात्मक वातावरण असल्याचं देखील या निमित्ताने सांगण्यात येत आहे.
पाठी आशीर्वाद नक्कीच असणार, कारण की तिथे तेवढीच गर्दी आम्हाला, म्हणजे त्यांचा आशीर्वाद तीच लोक आमच्या पाठीशी आहे. ते येणाऱ्या पंधरा तारखेला आम्ही चारही कॅन्डिडेट आहे, मुकेश मुखर्जीजी, आशादेवी सेसिंगजी आणि अ, सिद्धार्थ पांडेजी आणि मी स्वतः स्नेहा रमेश आमरे, चौघांनाही मत
नमस्कार. जैसा है कि आपने खुद ही कहा कि हमने <clears throat> सुबह से दौड़ रहे हैं, सुबह से कुछ ना कुछ चालू है. ये आज हमारा चौथा दिन या चौथा दिन है शायद, और मैं कहूँगा थोड़ी सी क्या है, हमें भी थोड़ी थकावट हो जाती है, पर ये पब्लिक का जो आपने कहा रिस्पांस, ये आप देख ही रहे हैं और ये देख के हम और एनर्जेटिक हो जाते हैं. और ये इनका जो जोश जल्लोष है, हमारा यहाँ स्वागत जिस तरह से कर रहे हैं, हर जगह घर घर लेके जा रहे हैं. इतनी यहाँ पे सुंदर महाआरती की हमने शुरुआत ही नलपाड़ा के शंकर भगवान से, शंकर भगवान के मंदिर से की और आज यहाँ पे भी धर्मवीर नगर के ये जो नौ नंबर के बिल्डिंग के पास यहाँ पे है, यहाँ पे आप देख सकते हैं यहाँ के जितनी बिल्डिंग्स हैं, कम से कम दस पंद्रह बीस बिल्डिंग परिसर में है, वो सभी लोग एकत्रित यहाँ होके आके आरती करते हैं.
जसा जसा एक एक दिवस पुढे सरकत चालला आहे तसा तसा प्रचाराची जी तीव्रता आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि लोकांचा खरोखरच म्हणजे एक प्रकारे आम्हाला जो सपोर्ट मिळ मिळत चाललेला आहे तो विकासाचा विकासाला सपोर्ट आहे आणि आम्ही महायुतीचे उमेदवार आहोत. शिवसेना भारतीय जनता पार्टीचे मोदी केंद्रात मोदीजी आहेत, राज्यात देवेंद्रजी आणि शिंदे साहेब आहेत, इथे आपल्याकडे प्रताप सरनाईक साहेब आहेत, नरेश म्हस्केजी आहेत, आमचे आमदार संजयजी केळकर साहेब आहेत, निरंजन डावखरे साहेब आहेत, अध्यक्ष जिल्हाध्यक्ष संदीपजी लेले आहेत. अशी सर्व धुरंधर मंडळी आमच्या ज्यावेळेस बरोबर आहेत त्यावेळेस आम्हाला निश्चितपणे लोकांना एक आश्वासन आश्वासित आम्ही लोकांना करतोय की तुमची पुढी पुढची जी कामं आहेत ही कुठ कुठ.